अनम्यूट करायचा, आपल्या स्क्रीनवर पॉपअप आला असेल. नाही झाला, एकच मिनिट. हां, अनम्यूट उजव्या बाजूचा जो पॉपअप आहे ना त्याला क्लिक करायचं आहे संजय सर. उजव्या बाजूचा पॉपअप येतो स्क्रीनवरती आपल्या, त्याला क्लिक केलं की अनम्यूट होईल, तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचेल. येतोय? येस.
हा, येतोय येतोय.
नमस्कार सर, आपला परिचय द्या.
नमस्कार सर.
येस.
मी रिटायर्ड पी एस आय आहे.
Okay, रिटायर पी एस I आहेत, क्या बात आहे सर, खूप खूप अभिनंदन.
hello. हो सर, मला दोन महिने झाले.
बरं, रिटायर होऊन दोन महिने झालेत.
हो हो.
आणि फॅमिलीत जॉईन करून किती महिने झालेत?
दोनच महिने झाले.
क्या बात आहे, म्हणजे रिटायर झाल्यानंतर तुम्हाला वाटलं की आता हेल्दी झालं पाहिजे.
हो हो हो.
बरं, का कोण कोच आहेत आपले?
निवारे निवारे सर.
निवारे सर. बरं, आणि काय चॅलेंजेस घेऊन जॉईन केलं होतं बरं दोन महिन्यापूर्वी सर?
वजन वजन कमी करायचं होतं माझं.
किती वजन झालं होतं?
माझं नव्वद किलो वजन होतं.
नव्वद किलो.
आता चार किलो कमी झालंय.
चार किलो कमी झाले, क्या बात आहे.
हो.
नव्वद किलो वजनाबरोबर काय काय त्रास होत होते?
दुसरा काही त्रास नव्हता. माझ्या तोंडावर असे ते डाग उठले होते, काळे काळे डाग होते, ते सगळे निघून गेले.
बर, सगळे निघून गेले.
हो.
क्या बात आहे, खूप खूप अभिनंदन. आणि सर ऑलरेडी तुम्ही ड्युटी चालू होती तरी पण कसं काय वेट वाढत होतं बरं?
हे ड्युटीच्या ताणमुळे ते जेवण व्यवस्थित नव्हतं ना, कुठे जेवायचं.
हां, वेळेवर जेवण व्हायचं नाही.
हा, वेळेवर जेवण नव्हतं.
बर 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 बर.
हा.
आता मग या फॅमिलीमध्ये दोन महिन्यात काय केलं की जेणेकरून तुमचं चार किलो वेट लॉस झालंय आणि आळस थकवा वगैरे दूर झालाय का, आता कमी झालाय का?
हो हो हो, सर्व काय दूर झालेलं आहे. नाश्त्यात बदल झाला, जेवणामध्ये बदल झाला.
निवारे सरांनी सर्व गाईड घेतलं. सगळं संतुलित आहार अ, दोन महिन्यापासून घेताय का दीड महिना झाला घेताय?
हो हो. नाही, दोन दोन महिन्यापासून घेतोय, दोन वेळा घेतोय मी.
क्या बात आहे, खूप खूप अभिनंदन सर. राहायला कुठे सर सध्या आता?
हो. पैठणलाच आहे सर.
पैठणलाच असता. आणि ड्युटी कुठं होती लास्टला?
पैठणलाच.
पैठणलाच होते, रिटायरच पैठणला झाली.
हो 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 हो.
क्या बात आहे, खूप खूप अभिनंदन सर, कॉंग्रॅच्युलेशन. तर सर जालन्याला या सात तारखेला,
ठीक आहे सर, चालते सर.
मी येणार आहे, तर आपण भेटूया नक्की. खूप छान, तुमचं ऑलरेडी तुम्ही पी एस आयमधून रिटायर झालेला आहात आणि आता वजन कमी झालं आहे, तर त्याबद्दल मान सन्मान सत्कार आणि भेट पण होईल आपली, आणि सविस्तर आपण त्यावरती पुढचं फॅट लॉस कसं करायचं यावरती आपण नक्की चर्चा करूया.
ठीक आहे.
आणि अजून किती वजन कमी करायचं?
अजून मला दहा किलो वजन कमी करायचं सर.
होईल असं वाटतं का?
हा, होईल होईल.
नक्की नक्कीच आपण करूया. त्यासाठी स- मला रविवारी भेटा जालन्याला, आपण नक्की त्या ठिकाणी प्रॉपर डिस्कशन करू कशा पद्धतीने पुढचं फॅट लॉस करायचं ते.
ठीक आहे, ठीक आहे सर, चालतंय सर, नमस्कार.
त्या ठिकाणी डिस्क्लेमर देईल मी, संजय सरांचा हा वैयक्तिक बदल आहे. सर पी एस आय म्हणून कार्यरत होते, आता रिटायर झालेत आणि रिटायर झाल्यानंतर त्यांना वाटलं की आता हे वाढलेलं कमी करावं म्हणजे आयुष्याचा आनंद घेता येईल, कारण की आत्तापर्यंत स्ट्रेस ताणतणावामध्ये जीवन गेलं, सगळं धावपळ असते, कारण की डिपार्टमेंटमध्ये काम करणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. त्या सगळ्या याच्यामध्ये जेवणाच्या वेळा बदलतात, सगळ्या गोष्टी बदलतात आणि मग हे सगळं अनहेल्दी लाईफस्टाईल होते. म- वेळेवर जेवण नाही, वेळेवर झोप नाही आणि अ, खायला पण प्रॉपर नाही, कारण कधी कुठे काय खायला भेटेल अ, ह्या सगळ्या गोष्टीचं हे नसतं. आणि त्यातले त्यात सर पी एस आयच्या पोस्टवरती होते, त्याच्यामुळे अजून जास्तीचं सगळं गोष्टी असतात. अ, त्याच्यामुळे त्यांची लाईफस्टाईल बदलली. आता त्यांनी प्रॉपर पद्धतीने स्वतःला हेल्दी बनवण्यासाठी फॅमिलीत जॉईन झाले. तर नक्कीच संजय सर, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. असंच हेल्दी राहा, हॅपी राहा आणि प्रॉपर गायडन्स घ्या निवारे सरांचं.
हो. हो सर, हो सर, thank you.